जाहीर निषेध, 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 जाहीर निषेध.
वारकऱ्याचे पाय धुवून भाजपने केला नाना पटोलेच्या त्या कृत्याचा निषेध. चिखलाने माखलेले पाय काँग्रेसने नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून धुवून घेतले. या कृत्याचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे वारकऱ्याचे पाय धुवून या घटनेचा निषेध नोंदवला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांचे सामान्य कार्यकर्त्यांकडून स्वतःचे पाय धुवून घेतले. याच घटनेचा निषेध म्हणून आमदार निलय नाईक तथा भाजपा जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुसदतर्फे नाना पटोले यांचा निषेध करण्याकरिता सामान्य कष्टकरी शेतकरी वारकरी संप्रदायाचे वारकरी असलेले व्यक्तीचे पाय धुवून त्यांचा यथोचित सत्कार करून नाना पटोले यांचा निषेध करण्यात आला. याप्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष आदित्य माने, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा डॉक्टर रुपाली जयस्वाल, भाजपा तालुका अध्यक्ष पंजाब भोयर, भाजपा शहर अध्यक्ष दीपक परिहार, अश्विन जयस्वाल, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विकी राठोड, पुसद युवा मोर्चा शहर अध्यक्ष प्रतीक पाटील, महिला तालुका अध्यक्ष अरुणा जाधव, महिला शहर अध्यक्ष माधुरी मुंदडा, सूरज कुरील, दीपक काळे, पंकज कानडे, सुरेश तिवारी, महेश काळे, आकाश सुरोशे, मनोज भिसे, मनोज त्रंकटवार, नितीन टाकरस, गौरव शिंदे, कृष्ण नेमके कृष्ण नेपके, आशाताई नालंबे, निशा मोरे, गायत्री राठोड, भारतीय जनता पार्टीचे नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.